विकसित भारत संकल्प यात्रेचे हितेंद्र ठाकूरांच्या बहुजन विकास आघाडी पक्षातील कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी पक्षप्रमुखांचे फोटो लावून मोदीजींनी केलेल्या विकास कामाचे श्रेय मोदी सरकारांच्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या श्रेयवादावरून nalasopara-यात भाजप आणि बविआमध्ये जुंपली. बहुजन विकास आघाडीच्या तीन आमदारांचे फोटो लावून लावलेले बॅनर भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकारी यांनी राडा करून महापालिकेला काढण्यास पाडले भाग. nalasopara पश्चिम पाटणकर पार्क स्टेट बँक ऑफ इंडियाच्या समोर मोदी सरकारद्वारे राबवण्यात येणाऱ्या योजनांचे बविआकडून बॅनर लावून श्रेयवाद घेण्याचा होता प्रयत्न. विकसित भारत संकल्प यात्रेचे हितेंद्र ठाकूरांच्या बहुजन विकास आघाडी पक्षातील कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी पक्षप्रमुखांचे फोटो लावून मोदीजींनी केलेल्या विकास कामाचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करून जनतेचे संभ्रमाचे वातावरण निर्माण करत असल्याचा भाजप पदाधिकाऱ्यांचा आरोप होता.
Bureau report, APS Marathi news network, Vasai. ताज्या बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तर खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. सोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर पेजला फॉलोही करायला विसरू नका.